akola जिल्ह्यात गेल्या दोन महिन्यांच्या सलग पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर संततधार पावसामुळे पिकांवर आलेल्या अळीच्या प्रादुर्भावानं सोयाबीन आणि कपाशीचं पीक धोक्यात आलंय.
दिवाळीच्या तोंडावर असल्यानं अशा संकटांमुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती गंभीर झाली आहे. कृषी विभागानं त्वरित लक्ष देऊन भरीव मदत देण्याची गरज व्यक्त केली जाते. सरकारनं मदतीचा हात वाढवावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. बाईट.
खूप मोठं नुकसान झालं. त्याच्यात आता ही पाने खाणारी अळी आली. याच्यात राहिले सुरलेले पाते आणि बोंडे हे पानं खाऊन झाल्यानंतर हे खाऊन राहिली. आता माझ्याकडे फवारे करूनही याच्यात काही उपयोग झाला नाही. तरी आता कृषी विभागाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि काही आर्थिक मदत करावी. खूप मोठ्या प्रमाणात पाने खाल्ले, त्याच्यानंतर आता बोंड्या खाऊन राहिली. तर राहिल्या सुरलेला माल पूर्ण या अळीनं भस्म केला. तर आता कास्तकारानं काय करावं? मोठे फवारण्या केल्या, मोठे खर्च झाले, पण त्याच्यातही या अळीचा काहीच म्हणजे अळीला काहीच फरक पडला नाही. अळी जशी आहे तशीच आहे. तरी कृषी विभागाने याच्यात लक्ष घालावं आणि शासनानं चांगली भरीव मदत घालावी.